नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज रिव्हर व्ह्यू किंवा रिव्हरला लागून जो प्लॉट आहे, नसरापूर बनेश्वरपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावर, अगदी नदीला लागून हा प्लॉट आहे. नदीला लागून 1 एकर प्लॉट आहे. हॉटेल, resort ह्यासाठी अगदी उत्तम स्पॉट आहे. याच्याजवळच रिव्हर पॅराडाईज resort आहे. हा 40 ते 41 गुंठ्याचा प्लॉट आहे. टेबल प्लॉट आहे. कंपाऊंड आपली हद्द फायनल आहे आणि नदीला लागून प्लॉट आहे आपला, नदी टच. पावसाळ्यात डोंगराचा व्ह्यू पण खूप छान असणार आहे इथं. कात्रजपासून फक्त एक 40 ते 45 मिनिटाच्या अंतरावर हा प्लॉट आहे. अतिशय सुंदर असं लोकेशन आहे, निसर्गरम्य लोकेशन आहे. आपली बाउंड्री पूर्ण फायनल आहे. तुम्ही बघू शकता, ह्या साईडलाही कंपाऊंड केलेलं आहे आणि ह्या साईडलाही कंपाऊंड केलेलं आहे. जवळच रिव्हर पॅरासाईट resort पण आहे, त्याचीच ही भिंत आहे, हे दिसत आहे तुम्हाला.
पूर्ण टेबल प्लॉट आहे. सुंदर असा प्लॉट आहे. resort, फार्म हाऊस यासाठी अगदी उत्तम आहे. सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू आहे. नदीला लागून स्पॉट आहे. हे बाजूला रिव्हर पॅराडाईज resort आहे. अगदी त्याला लागूनच प्लॉट आहे आपला. पूर्ण प्लॉटला बाउंड्री आहे आणि हे बाजूला रिव्हर पॅराडाईजचा रिसॉर्टचा व्ह्यू आहे हा. पुणे कात्रजपासून फक्त एक 40 ते 45 मिनिटाच्या अंतरावर आहे. सुंदर असा प्लॉट आहे.